श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर आपण कोणत्या गोष्टी अर्पण केल्यामुळं आपल्याला कुठला लाभ मिळतो याविषयीचा आजचा व्हिडिओ असणार आहे. महाशिवरात्री हा सगळ्या शिवभक्तांचा अगदी सगळ्यात मोठा सण असल्यासारखंच आहे. महाशिवरात्रीची आतुरतेनं शिवभक्त हे वाट पाहत असतात. असं म्हणतात की महाशिवरात्रीच्या दिवशी खरोखर भोलेनाथ, भगवान शंकर, Mahadev हे सूक्ष्म रूपानं पृथ्वीतलावर अवतरतात आणि आधीच आपण भगवान शंकरांना भोळा साम म्हणतो, त्या पद्धतीनं आपण शंकराची साधी जरी कुठली सेवा अगदी मनापासून केली तर त्याचे आपल्याला निश्चितच लाभ मिळतात. पण विशेष महत्त्व हे महाशिवरात्रीला आहे. प्रत्येक ज्या आपल्या तिथी असतात त्या कुठल्या तरी नक्षत्रावर त्यांचा प्रभाव आपल्या पृथ्वीतलावर पडलेला असतो आणि संपूर्णपणे त्या लहरी या पृथ्वीतलावर त्यामुळे जागृत होत असतात. त्यामुळं त्या त्या दिवशी केलेलं जे कार्य आहे त्याचं फळ आणि इतर दिवशी केलेल्या आपण गोष्टींचं फळ यामध्ये जमीन आसमानचा फरक असतो. त्यामुळं महाशिवरात्रीच्या दिवशी जर का तुम्ही पुढील सांगितलेल्या पद्धतीनं या गोष्टी शिवलिंगावर अर्पण केल्या तर तुम्हाला त्या त्या गोष्टींचा लाभ मिळणार आहे. तर सगळ्यात पहिलं आणि सोपी गोष्ट म्हणजे तुम्ही महादेवाच्या पिंडीवर, शिवलिंगावर तुम्ही जल अभिषेक करू शकता, जल अर्पण करू शकता. फक्त पाणी म्हणजेच जल अर्पण करू शकता. गंगाजल त्यामध्ये थोडंसं मिक्स केलं तर अतिउत्तम. महादेवांना जलाभिषेक अत्यंत प्रिय आहे. अगदी रोज जरी तुम्ही महादेवाच्या पिंडीवर फक्त जलाभिषेक केला तरीसुद्धा तुमच्या पाठीमागची इडापिडा जाऊन तुम्हाला त्याचे खूप चांगले रिझल्ट मिळतात. तुमच्या कुंडलीतील दोष हळूहळू नाहीसे होतात. त्यामुळे महादेवाच्या पिंडीवर अगदी सगळ्यांनी, स्त्री पुरुष किंवा कुणीही, लहान मुलं मुली कुणीही महादेवाच्या पिंडीवर जलाभिषेक करू शकता. त्यांना तुम्हाला खूप फायदे होणार आहेत. त्याच पद्धतीनं बेलपत्र हे महादेवांना अत्यंत प्रिय आहे. बेलपत्र आपण जर का शिवरात्रीच्या दिवशी म्हणजेच महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर अर्पण केलं तर आपली संकटांपासून मुक्ती होते, कारण बेलपत्र हे महादेवांना अतिशय प्रिय आहे. त्यानंतर साखर, जर का तुम्ही शिवलिंगावर साखर अर्पण केली तर तुमचं सुख आणि सौभाग्य हे अनेक पटींनं हे उजळलं जातं. सौभाग्य तुमच्या आयुष्यामध्ये येतं, सुख समाधान हे तुमच्या आयुष्यामध्ये नांदतं. धोत्र्याचं फूल जर का महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही शिवलिंगावर अर्पण केलं तर यामुळं तुम्हाला पुत्र सुख हे मिळतं. त्याच पद्धतीनं शिवलिंगावर आपण दुधाचा अभिषेक करतो, त्यामुळं आपल्याला मानसिक शांती मिळते. जर का हिरवी इलायची तुम्ही शिवलिंगावर अर्पण केली तर ते दरिद्रता दूर करते असं आपल्या शिवपुराणात सांगितलेलं आहे. त्याच पद्धतीनं जर का तुम्हाला धनाची प्राप्ती हवी असेल तर तुम्ही महाशिवरात्रीच्या दिवशी महादेवाच्या पिंडीवर तांदूळ हे अर्पण करायचे आहेत.
त्यानंतर जर का तुम्हाला बल आणि तेज हे तुम्हाला जास्त प्रमाणात किंवा उत्तम पद्धतीनं तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला हवं असेल तर तुम्ही गाईचं तूप हे महादेवांच्या पिंडीवर हे अर्पण करू शकता. दाम्पत्य जीवनामध्ये जर का तुम्हाला प्रेम हवं असेल तर तुम्ही महादेवाच्या पिंडीवर केसर अर्पण करू शकता. सुंदरता आणि आकर्षण जर का तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये हवं असेल तर तुम्ही शिवलिंगावर मध हा अर्पण करू शकता. तुमच्या आयुष्यामध्ये असं तुम्हाला वाटत असेल की खूप आनंद आणि समृद्धी यावी तर त्याकरता तुम्ही महादेवाच्या पिंडीवर दही अर्पण करू शकता. दह्यानं शिवलिंगाला अभिषेक हा करू शकता. तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये सगळ्या रोगांपासून मुक्ती हवी असेल तर शिवलिंगावर तुम्ही इत्र हे अर्पण करा. म्हणजे इत्र शिवलिंगावर अगदी थोड्या प्रमाणात का होईना हे लावा. तुम्हाला धन आणि जर का खूप जास्त आयुष्य हवं असेल, आपण म्हणतो दीर्घायुष्य हवं असेल आणि धनप्राप्ती व्हावी असं वाटत असेल तर शिवलिंगावर तुम्ही आवळा अर्पण करू शकता. जर का आपण शिवलिंगावर काळे तीळ अर्पण केलं तर त्यामुळं आपल्याला पितरांची कृपा ही आपल्या घरावर आपल्यावर होते, आपल्या पितृदोष नाहीसा होतो, प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्याला विजय हा मिळत असतो. त्याच पद्धतीनं संतान सुख मिळवण्यासाठी तुम्ही शिवलिंगावर गहू हे अर्पण करू शकता. तर प्रत्येक गोष्टीचं काही ना काही महत्त्व, काही ना काही कारण मी तुम्हाला सांगितलेलं आहे. त्याच पद्धतीनं फक्त जलाभिषेक जरी तुम्ही मनापासून केला त्याचेसुद्धा कित्येक फायदे हे आपल्याला मिळणार आहेत. महाशिवरात्रीच्या दिवशी यापैकी कोणत्याही गोष्टीचा वापर तुम्ही करू शकता आणि तुम्हाला त्या त्या गोष्टींचा लाभ हा मिळू शकता. त्याच पद्धतीनं महादेवांना पांढरं फूलसुद्धा प्रिय आहे, ते तुम्ही अर्पण करू शकता. तर आजचा व्हिडिओ जर का आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.